नमस्कार. श्री दी. इनामदार यांची इयत्ता सहावीच्या जुन्या अभ्यासक्रमात ऋण ही अतिशय चांगली बैल आणि शेतकरी यांच्यातलं नातं सांगणारी ही कविता. तर ऐकूया ऋण ही कविता. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हेटाळणी आता उतार वयात, नको करू हेटाळणी आता उतार वयात. नाही राजा उडवत चार पाऊल नांगर, नको बोलूस वंगाळ नको म्हणूस डंगर. माझ्या ऐन उमेदीत माझी गायलीस ओवी, नको चाबकासारखी आता फटकारू शिवी, नको चाबकासारखी आता फटकारू शिवी. माझा घालवयाशीन तेव्हा चारलास गुळ, कधी घातलीस झूल कधी घातलीस माळ. अशा गोड आठवणी त्यांचे करीत रवंथ, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. धन्यवाद.